नमस्कार मित्रांनो, मी रोहित. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis बहुप्रतीक्षित उड्डाणपूल याबद्दल काय सांगितलं आहे, आपण ते थोडक्यात ऐकूया. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि कणखर नेतृत्व, ज्यांच्या प्रत्येक पायरीत, नेतृत्वाच्या प्रत्येक पायरीवर आपला अमिट ठसा उमटवणारे माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांना.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. ज्यांच्या नावाने हा उड्डाणपूल यापुढे ओळखला जाणार आहे ते ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार यांच्याही स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. आजच्या या उद्घाटन कार्यक्रमामध्ये ज्यांच्या संकल्पनेतून हा उड्डाणपूल उभा राहिला ते आपल्या शहराचे, राज्याचे आणि देशाचे द्रष्टे नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय नितीनजी गडकरी, या ठिकाणी विशेष उपस्थित असलेल्या आईसाहेब सुलोचनाताई जिचकार, आमचे सहकारी चंद्रशेखर बावनकुळेजी, आशिष जयस्वालजी, सौ राजश्रीताई जिचकार वहिनी, त्याचप्रमाणे कृष्णा खोपडेजी, संदीप जोशीजी, मोहन मतेजी, दयाशंकर तिवारीजी, परिणय फुकेजी, चरणसिंग ठाकूरजी, डॉक्टर विकास महात्मेजी, अनिल सोलेजी, सुधाकरराव देशमुखजी, डॉक्टर मिलिंद मानेजी, गिरीश व्यासजी, नानाभाऊ शामकुळेजी, अशोकराव मानकरजी, त्याचप्रमाणे सौ परिणिता फुके, श्री सुनील अग्रवाल, श्रीमती मायाते इवनाते, श्री संदीपजी जाधव, श्री रितेशजी गावंडे, श्री श्रीकांतजी आगलावे, सौ मनीषाताई धावडे, श्री विष्णू चांगदे, श्री भूषण शिंगणे, श्री अश्विनीताई जिचकार, सुनीलजी हिरणवार, संजयजी बंगाले, गिरीशजी देशमुख, नरेशजी बर्डे, विनयजी दाणी, विनोदजी बघेल, विकासजी कुंभारे, या ठिकाणी उपस्थित डॉक्टर श्रीकांत जिचकार यांच्या परिवारातील सर्व परिवारजन आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की बहुप्रतीक्षित असा हा उड्डाण पूल की ज्याच्यामुळे 20 मिनिटाचा प्रवास 3 मिनिटावर येणार आहे आणि मोठ्या ट्रॅफिक जॅममधनं आणि अनेक सिग्नलमधनं आपली सुटका होणार आहे. त्याचं उद्घाटन हे नितीनजींच्या हस्ते झालं. पण मी नितीनजीच्या या मताशी सहमत आहे की या उड्डाणपुलाच्या उद्घाटनापेक्षाही याला ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकारजी यांचं नाव दिलं याचा आनंद आम्हाला अधिक आहे. आणि मी नितीनजींचे मनापासून आभार मानतो की नितीनजींनी ही संकल्पना या ठिकाणी मांडली की या पुलाला डॉक्टर श्रीकांत जिचकार यांचं नाव दिलं पाहिजे आणि आज तो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. खरं म्हणजे डॉक्टर श्रीकांत जिचकार हे आपल्या महाराष्ट्राला पडलेलं एक अतिशय सुंदर स्वप्न होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं हे अतिशय अनाकलनीय, अकल्पित अशा प्रकारच्या बुद्धिमत्तेचं हे व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या डिग्र्यांच्या यादीपेक्षाही ज्यांचा त्यांच्याशी संपर्क आला, संवाद झाला, तो प्रत्येक व्यक्ती त्यांच्यापासनं काहीतरी मिळवत होता. आपलं जे ज्ञान आहे ते ज्ञान त्यांनी स्वतःपुरतं कधी सीमित ठेवलं नाही, तर ते ज्ञान पुढे जाईल असा नेहमी प्रयत्न डॉक्टर श्रीकांत जिचकारांनी केला. आणि म्हणून मी तर असं म्हणेल की आज आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ChatGPT अशा सगळ्या गोष्टींचा विचार करतो, पण या सगळ्या गोष्टींपेक्षा जास्त वेगाने जे विचार करू शकत होते ते डॉक्टर श्रीकांत जिचकार होते असं म्हटलं तर ते अयोग्य होणार नाही. आणि खऱ्या अर्थानं आपण एखाद्या व्यक्तीला द्रष्टा म्हणतो, एखाद्या व्यक्तीला भविष्य पाहता येतं असं जे म्हणतो ते डॉक्टर श्रीकांत जिचकारांमध्ये आपण बघितलं. डॉक्टर श्रीकांत जिचकार हे काळाच्या 25 वर्ष पुढचं पाहिजे, ते काळाच्या 100 वर्ष पुढचं पाहिजे आणि समाजाकरता, जनतेकरता आपल्याला ते कसं करता येईल याचा प्रयत्न ते करायचे. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर 80च्या आणि 90च्या दशकामध्ये जे विचार डॉक्टर श्रीकांत जिचकारांनी मांडले आणि त्या काळात लोकांना असं वाटायचं की हे काय सांगतायत, हे शक्य आहे का, हे योग्य आहे का? आज ते सगळे विचार मग त्यांचं आर्थिक चिंतन असेल, त्यांचं सामाजिक चिंतन असेल किंवा त्यांचं आध्यात्मिक चिंतन असेल, हे सगळे विचार आज आपल्या लक्षात येतं की अतिशय सुप्रस्तुत आहेत. आणि त्या काळामध्ये त्यांना समोरचं दिसत होतं आणि त्या काळामध्ये तशा प्रकारचे विचार हे ते मांडत होते आणि ते प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करत होते. खरं म्हणजे राजकारणामध्ये अशा प्रकारची माणसं अतिशय दुर्मिळ आहे. आणि नितीनजी म्हणाले ते खरं आहे की अनेक वेळा राजकारणामध्ये जेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की कोणाकडे बघून आपण हे राजकारण केलं पाहिजे, त्यावेळी जी नावं समोर येतात त्यातलं एक नाव निश्चितपणे डॉक्टर श्रीकांत जिचकारांचं आहे. आणि म्हणूनच आज त्यांचं नाव हे या पुलाला देऊन त्यांच्या स्मृतींचं जतन हे करण्याचं काम नितीनजींनी केलं आहे. माझा स्वतःचाही खूप जवळून संपर्क त्यांच्याशी आला, पहिल्यांदा वडिलांमुळे आला, नंतर <clears throat> मी स्वतः राजकारणात असल्यामुळे तो आला. आणि अनेक घटना अशा आहेत की ज्या कदाचित आता या ठिकाणी मी सांगू शकणार नाही, पण निश्चितपणे त्या घटनांचा प्रभाव हा माझ्याही जीवनावर दीर्घकालीन राहील अशा प्रकारचा प्रभाव त्यांच्या व्यक्तिमत्वाचा हा नेहमीच राहिला आहे. आणि एक गोष्ट निश्चित आहे की मी महापौर झाल्यानंतर ते मला महापौर म्हणायचे, नंतर मी आमदार झालो <clears throat> तरी देखील ते मला म्हणाले मला तू आमदार म्हणून वाटतच नाही, मला तू महापौरच वाटतो. त्यामुळे ते मला नेहमी शेवटपर्यंत महापौर म्हणायचे आणि नुसतं महापौर नाही, महापौर साहेब म्हणायचे. मी त्यांना म्हणायचो की मला जर अवघडल्यासारखं होतं, पण ते म्हणायचे नाही नाही, एकदा महापौर is always महापौर, त्यामुळे तू महापौर साहेब आहे, तू मेयर साहेब आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारचं प्रेम हे त्यांचं खूप जवळून पाहायला मिळालं. आणि म्हणूनच आज या पुलाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने अनेक स्मृतींना आपल्याला उजाळा मिळाला आणि त्यांचा परिवार आज या ठिकाणी उपस्थित आहे. ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आज खरं म्हणजे या निमित्ताने माननीय नितीनजींच्या नेतृत्वामध्ये नागपूर आणि विदर्भामध्ये होणारं जे परिवर्तन आहे, महाराष्ट्रात होणारं परिवर्तन आहे, तसं तर नितीनजींनी देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रामध्ये जे कार्य केलं आहे ते अतिशय अतुलनीय अशा प्रकारचं कार्य आहे. पण ज्या प्रकारे आपला सगळा नागपूरचा विदर्भाचा भाग हा आज इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत देशातल्या अनेक राज्यांपेक्षा पुढारलेला झाला, याचं कारण नितीनजींनी सातत्याने स्वप्न बघितली आणि ती पूर्ण करण्याचं काम केलं. मला सांगताना आनंद वाटतो की देशातलं पहिलं डबल डेकर स्ट्रक्चर हे खाली रस्ता, मग वर उड्डाणपूल, मग त्याच्यावर मेट्रो, हे पहिल्यांदा आपण आपल्या वर्धा रोडवर तयार केलं आणि वर्धा रोडवर तयार झाल्यानंतर तो गिनीज बुकचा रेकॉर्ड झाला आणि परवा आपलाच रेकॉर्ड आपण मोडला. परवा मला गिनीज बुकच्या लोकांनी येऊन नितीनजी पुन्हा एकदा सर्टिफिकेट दिलं आणि आता कामठी रोडवर जो आपण पूल केला आहे तो जगातला, तुमच्या संकल्पनेतनं उभा राहिलेला जगातला सगळ्यात लांब डबल डेकर पूल किंवा 3 मजली अशा प्रकारचा पूल हा त्या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यामुळे या क्षेत्रामध्ये एक मोठं परिवर्तन हे आज होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे सगळं होत असताना मला या गोष्टीचा आनंद आहे की आता परवाच आपण दोन महत्त्वाच्या प्रकल्पांना मान्यता दिली. एक, नागपूरला तिसरा रिंग रोड तयार करण्याकरता आता लँड ॲक्विजिशन करता आपण निधी उपलब्ध करून दिला. आणि ज्या प्रकारे मुंबईमध्ये BKC तयार झालं सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणून, तशाच प्रकारचा एक बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणजे नवीन नागपूर हे तयार करण्याकरता देखील आपण मान्यता दिली. आणि या दोन्ही कामांच्या लँड ॲक्विजिशन करता 17,000 कोटी रुपये हे आता आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि आपला प्रयत्न आहे की नागपूरला आज इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहेत, IT येत आहे, टेक्नॉलॉजीचं, फिनटेकचं एक हब म्हणून पुढच्या काळामध्ये नागपूर हे तयार झालं पाहिजे आणि सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज ज्या आहेत याचं केंद्र म्हणून नागपूरला विकसित करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टीने हे नवीन नागपूर एक स्मार्ट अशा प्रकारचं शहर असेल जे पूर्णपणे औद्योगिक शहरासारखं आपण त्या ठिकाणी तयार करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील त्या माध्यमातून होणार आहे. आताच नितीनजींनी ऑरेंजेसच्या संदर्भात, संत्र्याच्या संदर्भात सांगितलं. मला सांगताना आनंद वाटतोय नितीनजी की कालच आपण रिलायन्स फूड्स या कंपनीसोबत काटोलमध्ये चरणसिंग ठाकूरजी यांच्या मागणीवर काल त्यांनी एक नवीन फूड अँड बेवरेजेस पार्क हा घोषित केला. आता तो 1,500 कोटी रुपयाची गुंतवणूक ते करतायत आणि तो स्केलअप करून 5,000 कोटी रुपयापर्यंत ते नेणार आहेत. आणि त्यांची अपेक्षा आहे की राज्यातला सगळ्यात मोठा फूड पार्क हा काटोलमध्ये ते उभा करणार आहेत. आणि विशेषतः याच्यामध्ये संत्र्यावर प्रक्रिया हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय हा काटोलमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक अतिशय चांगला निर्णय आपण झाला. काल आपण कोल गॅसिफिकेशनचाही 30,000 कोटी रुपयाचं एक गुंतवणूक अडाणींची नागपूरमध्ये त्या ठिकाणी पहिला देशातला कोल गॅसिफिकेशनचा प्रोजेक्ट, आपल्याला माहिती आहे की ओपन कास्ट मायनिंग हे मोठ्या प्रमाणात आपण करतो, लोकांना त्रास होतो, पण आता नवीन टेक्नॉलॉजी अशी आहे की ज्याच्यामध्ये जमिनीच्या आतमध्येच कोळशाचं गॅसिफिकेशन करून त्यातनं गॅस तयार करायचा आणि डेरायव्हेटिव्ह तयार करायचे, अशा प्रकारची टेक्नॉलॉजी आली आहे. त्याचं 30,000 कोटी रुपयाची गुंतवणूक आणि जवळपास 31,000 लोकांना त्यातनं रोजगार मिळेल अशा प्रकारचं काल एक करार हा आपण नागपूरकरता केलेला आहे आणि त्यातनंही निश्चितपणे एक मोठा फायदा होणार आहे. त्याच्या आधी आपल्याला माहिती आहे की सावनेरमध्ये देखील आता एक मोठा खताचा प्रकल्प देखील आपण मंजूर केलेला आहे. त्यामुळे नागपूरच्या सगळ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात आपण विकासाचं विजन या ठिकाणी नितीनजींच्या नेतृत्वात अवलंबतो आहोत. मला हे देखील सांगितलं पाहिजे की लवकरच जे काही सोलरचं मॉड्यूल आहे, या मॉड्यूलमधली देशातली सगळ्यात मोठी कॅपॅसिटी ही आता नागपूरमध्ये तयार होतोय. काही त्यातलं काम पूर्ण झालेलं आहे, काही काम सुरू झालेलं आहे. एकूण जी कॅपॅसिटी आपण आता या ठिकाणी तयार करतोय ही देशातली सगळ्यात मोठी कॅपॅसिटी आहे आणि या कॅपॅसिटी ही ज्यावेळेस फुल स्केलमध्ये ऑपरेशनल होईल त्यावेळी 1 लाख लोक या 4 कंपन्या मिळून या ठिकाणी काम करतील अशा प्रकारची ही पूर्ण सोलर मॉड्यूलची व्यवस्था. आणि मला असं वाटतं की त्यातलं वेल्सपनचं तर पहिल्या टप्प्याचं काम देखील आता पूर्ण झालेलं आहे, दुसऱ्या टप्प्याचं काम ते सुरू करतायत. त्यामुळे एकूणच नितीनजींनी जो एक स्वप्न बघितलं होतं 1 लाख लोकांना रोजगार देण्याचं, ते आता पार पडलेलं आहे आणि आता दुसऱ्या 1 लाखाकडे नितीनजी आपली वाटचाल चालू झाली आहे आणि मला विश्वास आहे की तुमच्या नेतृत्वात दुसऱ्या 1 लाख लोकांनाही नागपूरमध्ये उत्तम अशा प्रकारचा रोजगार हा आपण उपलब्ध करून देऊ. आणि विशेषतः या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरमुळे मला या ठिकाणी सांगायचं आहे की अलीकडच्या काळामध्ये इन्व्हेस्टर आला की आम्ही त्याला संभाजीनगरला नेतो, आम्ही त्याला नागपूरला आणतो आणि संभाजीनगर आणि नागपूरमध्ये आलेला इन्व्हेस्टर, विशेषतः नागपूरला जो इन्व्हेस्टर येतो तो नागपूरचं इन्फ्रास्ट्रक्चर पाहिल्यानंतर इथल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या प्रेमात पडतो आणि तो इथेच मला इन्व्हेस्ट करायचा आहे अशा प्रकारची त्या ठिकाणी एक प्रकारे आम्हाला हमी देऊन जातो. आणि म्हणून इन्फ्रास्ट्रक्चरने काय परिणाम होऊ शकतो हा आज आपल्याला पाहायला मिळतोय. मध्यंतरी नागपूरमध्ये काही 3-4 देशाच्या राजदूतांना आपण डेलिगेशन घेऊन पाठवलं होतं आणि त्यानंतर ते मलाच उलट म्हणाले की एवढी चांगली नागपूरमध्ये सगळी व्यवस्था आहे, एवढं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हे तुम्ही देशभरात आणि जगभरात सांगत का नाही? मग त्यांना मी सांगितलं की तुम्हाला आणलंच याकरता होतं की तुम्ही आता तुमच्या देशामध्ये जाऊन सांगा की इतकं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर हे नागपूरमध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करता नागपूर हे अतिशय चांगलं डेस्टिनेशन आहे. आज या निमित्ताने खरं म्हणजे हा उड्डाण पूल झालेला आहे, अनेक घोषणा नितीनजींनी केलेल्या आहेत.
आणि ही गोष्ट देखील अतिशय महत्त्वाची आहे की नितीनजी जी घोषणा करतात ती घोषणा पूर्ण होतेच. आता ही जी काही रिंग रोडवर फ्लॅश चार्जरची जी बस येणार आहे याचं सगळ्यात मला असं वाटतं महत्त्वाचं काही असेल तर नॉर्मली आपण ज्यावेळेस इलेक्ट्रिक बस आणतो त्यावेळेस त्या इलेक्ट्रिक बसला चार्जिंग करावं लागतं, ते चार्जिंग केल्यानंतर काही किलोमीटर नंतर पुन्हा चार्ज करावी लागते. पण ही अशी टेक्नॉलॉजी आलेली आहे की ज्या टेक्नॉलॉजीमध्ये ती ज्यावेळेस 30 सेकंड बस स्टॉपवर उभी असते तेवढ्या 30 सेकंदामध्ये ती चार्ज होते, त्यामुळे त्याला चार्जिंग करता पुढे पाठवावं लागत नाही, त्यामुळे कॉन्स्टंट चार्जिंग तिचं चालू असतं आणि ती फेऱ्या करू शकते. अशा प्रकारची अतिशय उत्तम टेक्नॉलॉजी आता नितीनजींच्या माध्यमातून या रिंग रोडवर येणार आहे आणि एकदा रिंग रोडवर आली की अजून इतर ठिकाणी देखील ही टेक्नॉलॉजी आणण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करू. मी आज या निमित्ताने खरोखर माननीय नितीनजींचे आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो, आपल्या NHAIच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो, ज्यांनी याचं बांधकाम केलं त्या संपूर्ण कंत्राटदारांचं देखील अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.